नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
तहसीलदार साहेब जालना यांच्या निर्णयातील आदेशाचे अनुपालन तसेच मोजे रेवलगाव ताजी जालना येथील गट क्रमांक 142मध्ये जाण्या येण्याकरिता बंद केलेला रस्ता तात्काळ मोकळा करण्यात यावा व तसेच संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, याकरिता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन सादर करण्यात आले. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण हटवणार नाही, अशी भूमिका बाबुराव गोलटे, राहणार रेवलगाव ताजी जालना. उपोषणाचा आजचा पहिला दिवस. बघूयात पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
जालना तहसीलदार साहेबांनी जाण्या येण्यासाठी रस्ता निर्णय दिलेला आहे माझ्या बाजूनं, तरी SDM ऑफिसला अपील केलेलं आहे समोरच्या पार्टीनं, तर त्यांनी नियुक्ती केली होती नायब तहसीलदार पुरवठा मंगला मोरे मॅडम यांनी काय केलं की शेतात आल्या, त्यांनी पाणी करता परस्पर निघून आले अलीकडेच बाजूनं. त्यांनी अभिप्राय द्यायचा तर आमच्या बाजूनं काही आमची बाजू ऐकून न घेता परस्पर निघून आल्या. माझी शेती आज रोजी पडीत आहे, तरी माझा उदरनिर्वाह शेतीवरच आहे. मला 3 मुली एक मुलगा आहे. पुरगोडी राहणार रेवगाव. तरी आपण जिल्हा अधिकाऱ्यासमोर अप्पर जिल्हा अधिकारी यांनी आमचा न्याय निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबत यांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करा. नसता मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण माघारी घेणार नाही.
निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनेल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.